नवीन वर्षाला सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण देशभरात वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. महाराष्ट्रातही या सणाला विशेष महत्त्व आहे. या सणामध्ये तीळ आणि गुळाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच सुगड पूजनालाही विशेष महत्त्व आहे. अनेकांना sugad puja माहिती असेल, पण नवविवाहित ज्या मुली असतील त्यांना याबद्दल माहिती नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की sugad puja का केली जाते, सुगड पूजेचं महत्त्व, त्याचबरोबर नवीन नवरीने पहिले 5 वर्ष कुठले वाण द्यायला हवेत, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण पाहूयात की सुगडं म्हणजे नेमकं काय. तर सुघट म्हणजे शेतीमालाने भरलेला घट. नंतरच्या काळात त्याला सुगडं म्हणायला लागले. लाल आणि काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजेच घट. पूर्वीच्या काळात मातीचे हे घट नव्हते, त्यावेळी घरातील लहान गडव्यातच हे घट मांडले जात होते. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजले जाते, याला sugad puja असे म्हणतात. तर सुगड घेताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते, जसे की एका महिलाचा एक खण आणि त्यासोबत तुळशीचा एक बोळक्याचा खण असं सुगडं घेतली जातात. आणि एका घरामध्ये जर एकपेक्षा जास्त महिला असतील तर त्यांनी प्रत्येकाचा एक एक मोठा खणाचा सुगडं घ्यायचे आहेत आणि तुळशीसाठी कॉमन एकच खण घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे हे सुगडं आपल्याला घ्यायचे असतात. तर बऱ्याच भागामध्ये काळ्या रंगाचे असतात, तर काही भागामध्ये तांबड्या रंगाचे असतात. तर आमच्या भागामध्ये काळ्या रंगाचेच सुगडं आम्ही घेत असतो. संक्रांतीच्या दिवशी या सुगडांची पूजा केली जाते, त्यामध्ये वौसा भरला जातो. तर वौसामध्ये गव्हाच्या ओंब्या, हरभरे, त्याचबरोबर गाजर, शेंगा किंवा शेंगदाणे, तीळ अशा विविध प्रकारच्या भाज्या असतात आणि त्याची पूजा आपण सुगडांमध्ये टाकून ती पूजत असतो आणि देवाला देखील ते नेत असतो आणि त्याला वाण देखील म्हणतात. तर अशा प्रकारचा जो काही विधी असतो तो संक्रांतीच्या दिवशी केला जातो. जर एखादी नवीन नवरी असेल तर तिला देखील असा प्रकारचा वौसा करावा लागतो. आणि जर फक्त लग्न जमलेलं असेल आणि लग्नाला काही वेळ असेल आणि मध्ये जर मकर संक्रांत आली तर आपल्याला त्या नवरीसाठी पण मुलाकडच्यांना जे संक्रांत दिली जाते आपण म्हणतो ते सर्व काही द्यावं लागतं. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात. मुलीला साडी दिली जाते, त्याचबरोबर हा वौसा दिला जातो, वाण दिला जातो. ज्या त्या भागाप्रमाणे ही परंपरा ही चालवत असते. तर अशा प्रकारे हे सुगड म्हणजे काय ह्या विषयी आपण पाहिलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत की नवीन नवरीने पहिली 5 वर्षे कुठली वाण द्यायला हवीत जेणेकरून लक्ष्मीची कृपा सदैव त्यांच्या घरी राहील. तर ते वाण कुठले आहेत त्याविषयी आपण थोडक्यात पाहूयात.
संक्रांतीचा सण आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व असते. सूर्यदेव जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण म्हटलं जातं. उत्तर भारतातील अनेक भागामध्ये मकर संक्रांतीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महिला वर्गांसाठी हा महत्त्वाचा आणि आवडता सण आहे. या दिवशी महिला साज शृंगार करतात आणि एकमेकांना हळदी कुंकू देतात. या हळदी कुंकवाला वाण म्हणून कोणत्या गोष्टी द्यायला हवेत ज्यामुळे घरात लक्ष्मी नांदेल या विषयाचा आपण पाहणार आहोत. तर मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी देखील घालतात, परंतु यंदाच्या वर्षी काळी साडी ही वर्ज्य आहे, कारण संक्रांती देवीने स्वतः काळी साडी परिधान केलेली आहे आणि आपल्याकडे जसं म्हणतात की संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली असते तो रंग आपण महिलांनी वर्ज्य करायचा असतो. तर संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांची साज शृंगार देखील करतात, ही एक परंपरा आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचे लेणं म्हणून वाण वाटतात. एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. लग्नानंतरची 5 वर्ष वेगवेगळ्या सौभाग्याच्या वस्तू वाण म्हणून देतात आणि नंतरच्या वर्ष आपल्याला हव्या असलेल्या त्या इतर वस्तू आपण देऊ शकतो. वाण देताना प्रश्न पडतो की तो वाण म्हणून काय द्यावे? आपल्या घरात लक्ष्मीची कृपा राहावी आणि वाण काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी काही गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये वाण म्हणून काय द्यावात हे शेअर करणार आहेत. तर पहिली वस्तू आहे आरसा. तर स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे. या आरशात पाहून लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला वर्ग करत असतात. तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा असे देखील शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तर या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशाशी संबंधित ज्या समस्या असतात त्या दूर होत असतात आणि त्याचबरोबर अचानक धनलाभाची संधीही आपल्याला मिळत असते. यामुळे सुवासिनींनी वाण म्हणून आरसा देखील भेट देऊ शकता. तर दुसरी वस्तू आहे बांगड्या. तर लग्नावेळी वधूच्या हातामध्ये ज्या बांगड्या घालतात त्याला चुडा म्हणतात. तर हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरला जातो. तर तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो, तर काही ठिकाणी तो लाल रंगाचा देखील असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात आणि धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय देखील वाढत असते. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. आपल्या संस्कृतीत देवीलाही हिरवा चुडा चढवला जातो, म्हणून तुम्ही सुवासिनींना बांगड्या म्हणून भेट देखील देऊ शकता, म्हणजे वाण म्हणून देऊ शकता. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी, शांती ही नांदत असते. त्यानंतरची वस्तू आहे कुंकू किंवा सिंदूर. तर लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्याचा अलंकार मानला जातो. उत्तर भारतामध्ये कुंकवापेक्षाही भांग भरण्याला अधिक महत्त्व आहे. भांगेत सिंदूर भरणे हे सौभाग्याचे लक्षण आहे. कुंकू लावताना भ्रूमध्य आणि आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि त्या तेथील बिंदू आहे तो दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो. कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो आणि कुंकू हे शक्तिस्वरूप आहे. यामुळे सुवासिनींनी वाण म्हणून कुंकवाची डबी किंवा सिंदूर भेट तुम्ही देऊ शकता. परंतु कुंकवाची डबी देताना लक्षात ठेवावं की त्या डबीमध्ये आपण कुंकू भरून द्यायचं आहे. शक्यतो आमच्या भागामध्ये लग्न झाल्यानंतर त्या मुलीचा किंवा त्या स्त्रीची जी पहिली संक्रांत असते त्या संक्रांतीला ती कुंकवाची डबीच वाण म्हणून देत असते आणि त्यामध्ये कुंकू हे अवश्य आपल्याला भरायचं आहे. रिकामी डब्बी वाण म्हणून द्यायची नाही. त्याचबरोबर तुम्ही सिंदूर देखील देऊ शकता. त्यानंतर बघा, तुळशीचं रोप देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर अनेक धार्मिक कार्यामध्ये तुळशीचा वापर केला जातो. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होत असते. यामुळे घराच्या अंगणामध्ये तुळस असतेच असते. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीची झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येत असते. त्यामुळे घरात सुखशांतीचा वास होत असतो. तुळशीमध्ये अनेक औषधी गुणधर्म देखील आहेत. तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारकता क्षमता जी असते ती वाढत असते. यामुळे वाण म्हणून तुम्ही सुवासिनींना तुळशीचे रोप देखील देऊ शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कृपा ही कायमची राहील. त्याचबरोबर मेहंदीचा कोन देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, कंगवा देऊ शकता. ज्या साज शृंगाराच्या गोष्टी आहेत किंवा ज्या सौभाग्यकारक गोष्टी आहेत त्या तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर म्हणजे सुरुवातीला 5 वर्ष द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही वस्तू वाण म्हणून देऊ शकता. तर अशा प्रकारचं वाण आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी द्यायचं असतं. नवीन नवरीने अशा प्रकारचा वाण दिल्याने लक्ष्मी ही त्यांच्या घरामध्ये नांदत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारी महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या जर काही शंका असतील तर त्या देखील तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. भेटूयात पुन्हा आपण अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.